मित्रांनो, इमॅजिन करा, तुमचा एक मित्र आहे साहिल. हा जो मित्र आहे तो खूप निगेटिव्ह विचार करतो. तो म्हणतो, माझं नशीबच खराब आहे, मी खूप अनलकी आहे, सर्व वाईट गोष्टी माझ्याबरोबरच होतात आणि माझ्या आयुष्यात काहीच होऊ शकणार नाही. असा कोण ना कोण एक मित्र तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये नक्की असेल जो सतत निगेटिव्ह विचार करत असतो. तुम्ही हे नोटीस करा, जे लोक असे निगेटिव्ह विचार करतात किंवा निगेटिव्ह बोलतात स्वतःशी किंवा इतरांशी, त्यांचे आयुष्य जे आहे ते सतत समस्यांनी भरलेले असते. त्यांना सतत प्रॉब्लेम्सला सामोरे जावे लागते. आणि याचे एक व्हॅलिड कारण म्हणजे त्यांचे विचार. हो, यांच्या सर्व परिस्थितीमागे त्यांच्या विचारांचा खूप मोठा दोष आहे, कारण तो नेहमी निगेटिव्ह विचार करतो, बोलतो, मग त्याच्या सबकॉन्शियस माइंडला हा मेसेज जातो की त्याचे आयुष्य खूप कठीण आहे. मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं की तुम्हाला ते सर्व भेटेल जे तुम्ही तुमच्या सबकॉन्शियस माइंडकडे मागाल. जर तुम्ही तुमच्या सबकॉन्शियस माइंडला सतत सांगत राहाल की मी अनलकी आहे, तर तुमचे subconscious mind हे खात्री कराल की तुम्ही अनलकीच राहाल. The Power of Your Subconscious Mind या बुकचे रायटर डॉक्टर जोसेफ मर्फी यांनी सेकंड चॅप्टरमध्ये सांगितलं आहे की आपले माइंड कसे काम करते. या बुकमध्ये त्यांनी एक अशी powerful real life story share केली आहे ज्यांनी तुम्हाला खात्री होईल की तुमचे subconscious mind काम कसे करते. त्यांनी सांगितलं आहे की एका डॉक्टरला खूप भयंकर आजार झालता आणि खूप ट्रीटमेंट करूनही काहीही फरक येत नव्हता. सर्व डॉक्टर्सनी आशा देखील सोडली होती की आता हा माणूस उपचारांनी बरा होऊ शकणार नाही. पण एक व्यक्ती होता ज्यांनी हार मानली नव्हती आणि तो होता तो डॉक्टर स्वतः. तो रोज झोपण्याआधी स्वतःला म्हणायचा, माझी बॉडी हील होते, my body is healing, my cells are healthy. तो स्वतःला व्हिज्युअलाइज करू लागला परत चालताना, एक नॉर्मल जीवन जगताना. तो त्याच्या फॅमिली बरोबर देखील असंच बोलू लागला की मी लवकर बरा होणार आहे आणि लवकरच एक हेल्दी लाईफस्टाईल जगणार आहे. पुढच्या 5 ते 6 महिन्यात त्याचा सर्व आजार बरा झाला. हे पाहून पूर्ण हॉस्पिटल आश्चर्यचकित होतं, कारण हे होणं अशक्य होतं. पण या चमत्कारामागे एकच कारण होतं, ते म्हणजे त्या डॉक्टरची पॉझिटिव्ह थिंकिंग, ज्याने त्याच्या सर्व विचारांचे कमांड त्याच्या सबकॉन्शियस माइंडला फॉलो करायला लावले. मित्रांनो, आपल्या बॉडीमध्ये खूप जास्त हिलिंग पॉवर असते जे स्वतःला दुरुस्त करण्याची क्षमता ठेवते. पण या पॉवरचा वापर आपण आपल्या अवचेतन मनाच्या मदतीने करू शकतो हे आपल्याला या केसवरून समजते. तुम्हाला मी सांगतो की तुम्ही या पॉवरचा वापर कसा करू शकता. तुम्हाला सर्वात पहिले त्या सर्व निगेटिव्ह सेल्फ टॉकला एका पॉझिटिव्ह सेल्फ टॉकमध्ये रिप्लेस करायचे आहे. जर तुम्हाला स्वतःशी पॉझिटिव्ह सेल्फ टॉक करायला प्रॉब्लेम येत असेल तर तुम्ही सुरुवातीला अफर्मेशन्सचे व्हिडिओ देखील बघू शकता, याने तुम्हाला खूप जास्त मदत होईल. मित्रांनो, हे लक्षात ठेवा, तुम्ही जे पण विचार करता म्हणजे जे पण बोलता ते तुमचं subconscious mind ऐकत असतं, म्हणून खूप विचार करून बोला आणि असेच वर्ड्स वापरा जे तुम्हाला हॅपी ठेवतील. हा होता Power of Your Subconscious Mind या बुकचा second chapter, How Your Mind Works. मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, लॉजिकल वाटला असेल तर हा व्हिडिओ तुमच्या सर्व मित्रांबरोबर शेअर करा आणि असेच व्हिडिओ बघण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटूया.